नमस्कार मंडळी, आज बनवणार आहोत आपण दुधीची आंबट गोड खट्टी मिठी भाजी आणि ती पण रसेदार. आजपर्यंत तुम्ही ही रेसिपी कधीच कुठे बघितली नसेल, त्यामुळे शेवटपर्यंत बघत राहा. आणि एकाच रेसिपीत दोन रेसिपीज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यामध्ये करकरी तिखट भाजी होऊ शकते आणि एक आंबट गोड भाजीसुद्धा होऊ शकते. तर पहिले आपण दुधीला बारीक स्क्वेअर पीसेसमध्ये करून घेऊया कट आणि हे खडे मसाले तयार ठेवूया. तमालपत्र, जिरे, दालचिनी आणि लवंग आणि काळी इलायची. तर हे सगळे आपण तेल घेऊ भांड्यात, गरम करू आणि हे सगळे मसाले ह्याच्यात टाकू. ह्याला खडे मसाले म्हणतात. हे खडे मसाले आपण परतून घेऊया भाजीमध्ये आधी या तेलामध्ये आणि परतले की मग आपण ह्याच्यात अजून मसाले टाकूया. तर ह्याच्यात खूप मसाले पडतात त्या भाजीमध्ये, पण भाजी खूप टेस्टी होते. तुम्ही बोटं चाटत राहाल. हे बघा, मी कढीपत्ता सुद्धा टाकला ह्याच्यात. आता कढीपत्ता टाकला आणि सगळं तेलात छान परतून घेत.
खूप खमंग वास सुटलाय. कढीपत्त्याची पानं टाकली. आता थोडा कांदा टाकायचा आहे.
आता आपण ह्याच्यात कांदा टाकूया.
कांदा,
तर साधारण एक मोठा कांदा घेतला तरी बस झालं. तो एक कांदा घ्या आणि परतून घ्यायचा कांदा.
दुधीची अशी आमटी तुम्ही पहिल्यांदा कधीच बघितली नसेल.
आता हा कांदा झालाय गोल्डन ब्राऊन. गोल्डन ब्राऊन झाल्यावरती कांदा जास्त होऊन द्यायचा नाही एकदम. आता ह्याच्यात आपण टाकणार आहोत जिंजर गार्लिक पेस्ट, किंवा तुम्ही चॉप जिंजर, चॉप गार्लिक आणि चॉप मिरच्याही टाकू शकता. नंतर तिखट, रेड चिली पावडर, गरम मसाला आणि गोडा मसाला. तर ही बघा, ही मी टाकली जिंजर गार्लिक पेस्ट, गरम मसाला, हळद आणि तिखट, हे सगळं टाकायचं आणि कोरिएंडर पावडर टाकायची. मी तुम्हाला सांगितलं की या भाजीत खूप मसाले पडतात, पण भाजी अतिशय टेस्टी होते, रसेदार होते. नाहीतर दुधीची भाजी नॉर्मली कोणाला आवडत नाही, खूप बोरिंग वाटतं खायला. तर तुम्हाला ही भाजी भाताबरोबर सुद्धा खायला आवडेल आणि पोळीबरोबर सुद्धा खायला आवडेल.
हे बघा, कोरिएंडर पावडर, हळद आणि अजून हिंगही टाकलं. आणि आता याच्यात थोडंसं पाणी टाकूया आणि मीठ टाकूया.
सगळे मसाले मिक्स केल्यावर आपण दुधी जो कापून टाकलाय तो दुधी ह्याच्यात टाकूया.
मसाला मिक्स करून घ्यायचा.
तर आता ही दुधी ह्याच्यात सगळा मिक्स करूया, म्हणजे दुधीला सगळा मसाला मिक्स होईल.
गोडा मसाला पण टाका असेल तर.
गोडा मसाला सुद्धा टाका तुमच्याकडे असेल तर.
हो, खूप सारे मसाले जातात त्याच्यात.
भाजी खूपच चवदार होणार आहे.
टेस्टही तितकीच सुंदर येते.
शेवटपर्यंत बघत राहा, कारण काहीही मिस करू नका, कारण काही मिस केलं तर तुम्हाला कळणार नाही की भाजी कशी होते आणि काय टाकायचं ते इन्ग्रेडियंट.
वास तर अतिशय म्हणजे इतका खमंग वास येतोय की असं वाटतं आत्ताच खायला सुरुवात करावी. आता याच्यात पाणी टाकणार मी आणि शेंगदाणे टाकणार, जे मी मायक्रोवेव्हमध्ये कधीपासून करायला ठेवले. हे बघा, मायक्रोवेव्हमध्ये केलेत मी हे शेंगदाणे आणि एकदम छान झालेत. 6 ते 8 मिनटं ठेवलेत. ते 8 मिनटं ठेवल्यावरती शेंगदाणे छान कुक होतात तुमचे आणि ते आता ह्या भाजीत टाकायचे आहेत. शेंगदाणे टाकले मी आता आणि शेंगदाणे टाकल्यावर आता मीठ टाकायचं, थोडं मीडियम फ्लेवरवरती होऊन द्यायचं. झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम फ्लेवरवर होऊन द्यायचं याला आता थोडा वेळ. आणि मग त्याच्यानंतर याच्यात टमॅटो, नंतर टॅमरिंड म्हणजे चिंचेची पेस्ट आणि थोडंसं गूळ टाकायचं आहे. आता आपल्याला लागणार आहे चिंचेची पेस्ट एखाद 2 चम्मच आणि जॅगरी पावडर म्हणजे गूळ थोडासा. ही जी ब्राऊन दिसते ही चिंचेची पेस्ट टाकली आहे आणि आता टाकणार आहे थोडासा गूळ. हा वास येतोय छान मस्त. गूळ, हा गूळ टाकलाय. सगळं हलवूया, परत झाकण ठेवूया आणि टमाटर टाकूया. टोमॅटो आता परत झाकण ठेवून बंद करेन आणि नंतर टाकणार आहे मी थोडासा शेंगदाण्याचा कूट. तुमच्याकडे जर तीळ असतील तर तीळ भाजून त्याचंही तुम्ही पावडर करून टाकू शकता आणि थोडंसं ग्रेटेड कोकोनट टाका. शेंगदाण्याचा कूट टाकला आहे मी थोडा, तुम्ही अजून तिळाचा कूट करून टाकू शकता आणि अजून थोडंसं ओलं खोबरं आणि भाजी एकदम सुंदर. हे थोडंसं आता कोकोनट ग्रेटेड. तर तुम्हाला नुसतंच इन्ग्रेडियंट्स बघूनच आयडिया आली असेल की किती छान भाजी झाली आहे दुधीची. श्रेडेड कोकोनट, शेंगदाण्याचा कूट, टमाटर टाकल्यावर हे असं दिसायला लागलं. आणि आता परत थोडंसं पाणी वाढवलंय, थोडं मीडियम फ्लेमवर अजून थोडा वेळ होऊन देणार आणि मग भाजी एकदम रस्सेदार मजेदार तयार. एकदम मजेदार अशी दुधीची भाजी तयार.
आणि हो, तुम्हाला जर आंबट गोड नको असेल तर तुम्ही याच्यात
खूप सारे फ्लेवर्स आहेत त्याच्यात.
चिंचेची पेस्ट आणि जॅगरी टाकू नका, फक्त टोमॅटो टाका, तरीही भाजी छान होते, तिखट करकरी मजेदार. आपल्याला आंबट गोड हवी आहे म्हणून आपण ह्या भाजीमध्ये टाकलंय चिंचेची खोळ आणि थोडासा गूळ आणि खोबरं आणि शेंगदाण्याचा कूट.
हे बघा, रस्सेदार मजेदार भाजी तयार.
त्याच्यामुळे भाजीला एक वेगळंच टेक्स्चर येतं खाताना. आणि तुम्ही ही भाजी गरमागरम पोळीबरोबर खाऊ शकता किंवा गरमागरम भाताबरोबर खाऊ शकता आणि त्याच्यावर तुम्ही वरून सुद्धा भुरभुरून कोकोनट पावडर टाकू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि नोटिफिकेशनवर प्रेस करा.